GM न्यूजमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. महानगरपालिका अकोलामध्ये निवडणुका ही जोमाने तयारीला लागलेली आहे आणि जे काही उमेदवार विविध पक्षांनी दिलेले आहेत त्यांचा प्रचार दौरा हा जोमाने सुरू झालेला आहे. प्रभाग क्रमांक 18चे भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक पदाचे उमेदवार आपल्यासोबत आहेत दिलीपजी मिश्रा. आपण बघूयात तर प्रभागाविषयी त्यांना किती माहिती आहे, त्यांना प्रभागासाठी काय करायचं आहे, काय विजन आहे. सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये.
धन्यवाद.
जसं आता मला सर्वात आधी हा प्रश्न विचारायचा आहे की राजकारणामध्ये किती वर्ष झाली सर आपल्याला?
मला राजकारणात आज 30 वर्ष झालेली आहेत. एक 20 वर्षापासून मी वयाच्या 20 वर्षापासून राजकारणात आहे आणि आता माझं वय 50 वर्ष झालेलं आहे.
अच्छा, बिलकुल. सर, कोणत्या कोणत्या पदांवरती तुम्ही काम केलंय आतापर्यंत राजकारणामध्ये?
मी राजकारणात भारतीय जनता पार्टीचा मंडळाध्यक्ष, बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख सध्याही आहे आणि मागेही होतो.
बर, आता काय विजन आहे, काय आहे डोक्यामध्ये, प्रभाग 18 साठी काय करण्याची तयारी आहे, स्वप्न आहे?
प्रभाग 18साठी खूप मोठ्या जे समस्या होता प्रभागात त्या जास्तीत जास्त निपटवण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु अजूनही खूप काही काम बाकी आहे. त्याच्यासाठी आम्हाला प्रभागात आता चारही उमेदवारांना निवडून आणण्यासाठी जनतेने कसोशीचे प्रयत्न करायचे आहेत. त्यानिमित्ताने प्रभागासाठी आता जिथे प्रभागात 2-4 जागी पूर येतो त्या पूर नियंत्रणासाठी माननीय आमदार रणधीरभाऊ सावरकर आणि अनुपजी धोत्रे यांनी भरघोस निधी दिलेला आहे. या पहिल्या वर्षातच त्यांनी 1 कोटी 70 लाख रुपयाचा एक टप्पा दिलेला आहे. असे 4-5 टप्पे पूर्ण करून मोठ्या नाल्याचं बांधकाम करून पूर नियंत्रण कसं होऊ शकेल त्याच्यावर आता आपल्याला पूर्ण दक्षता घ्यायची आहे. त्यानंतर प्रभागात जागोजागी आमच्या ज्येष्ठ महिलांसाठी, मार्गदर्शकांसाठी विरंगुळा केंद्र, ओपन जिम, बगीचे हे करायचे आहेत. मी ऑलरेडी आमच्या प्रभाग 18मध्ये गीतानगरपासून तर नवीन हिंगण्यापर्यंत 5 ओपन जिम, वॉकिंग ट्रॅकसह पेवर गिवर लावून पूर्ण व्यवस्थित केलेले आहे. आणि जेव्हापासून हा पूर्ण आमचा भाग ग्रामपंचायतचा होता, अकोलीपासून तर सोमठाणा हिंगण्यापर्यंत, या आमच्या पूर्वी आमची बहीण जयश्री दुबे ही नगरसेवक होती. त्यावेळेस सुद्धा माननीय आमदार रणधीरभाऊ सावरकर, आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी 100 कोटी रुपयाचा भरघोस निधी हद्दवाढसाठी दिला होता. त्या हद्दवाढमध्ये मला सुरुवातीलाच छोटा प्रभाग असून सुद्धा, म्हणजे हद्दवाढचा क्षेत्र 4 बूथ असून सुद्धा मला 20 कोटी रुपये इथे दिले होते. त्या 20 कोटी रुपयात मी 150 रस्ते, 120 नाल्या, 4 हॉल आणि 2 स्मशानभूमीचे कार्य केलेले आहे व यानंतर सुद्धा लोकांचे कामं होतील, मी लोकांना अशी ग्वाही देतो.
बिलकुल. सर, आता हा जो प्रभाग आहे, प्रभाग 18चा, हा कोणत्या कोणत्या एरियाच्या मध्ये येतो, कॉलनी कोणत्या कोणत्या येतात, त्याबद्दल मला माहिती हवी आहे.
प्रभाग 18 मध्ये गीतानगर, राहतनगर पोलीस वसाहत, अकोली बुद्रुक, अकोली खुर्द, एमरॉल्ड कॉलनी, जगदंबानगर, मातोश्री कॉलनी, जुना हिंगणा, नवीन हिंगणा, सोमठाणा हातदवाळीचा भाग येतो. त्यानंतर वाशिम बायपास, पंचशील नगर, यशवंत नगर, सिद्धार्थवाडी, त्यानंतर आनंद वाटिका, आपली सरस्वती नगर, तथागत नगर, हमजा प्लॉट, चांदका प्लॉट, भागीरथवाडी, मोडकेवाडी आणि शिवसेना वसाहत हा अकोला शहरातला सर्वात मोठा प्रभाग आहे.
सर, आता मतदारांची संख्या किती आहे? सर्वात मोठा प्रभाग म्हटल्यावर मतदारांची संख्याही तेवढीच असायला हवी. किती मतदार आहेत?
या प्रभागात 32,180 मतदार आहेत व हा सर्वात लांबी आणि रुंदीत सर्वात मोठा प्रभाग आहे. याची लांबी रुंदी मिळून 14 किलोमीटरचा हा परिभाग येतो हा वार्डाचा.
बिलकुल. सर, एक आपण नगरसेवक पदासाठी जेव्हा आपल्याला उमेदवारी मिळते, पण त्याच्या आधी आपलं जे बॅकग्राऊंड असतं किंवा आपण समाजासाठी किती झटलो, आपण समाजासाठी किती धावून गेलो, या गोष्टी सुद्धा खूप महत्वपूर्ण ठरत असतात. तुम्ही काय केलंय समाजासाठी, लोकांसाठी, जनतेसाठी?
समाजासाठी कमीत कमी 20 वर्षापासून मी जनतेतच आहे. समाजासाठी अहोरात्र झटणे, रात्री 2 वाजता सुद्धा कॉल आल्यानंतर त्यांच्यासाठी पळत जाणे. कोरोना काळात तर इतकी भयानक परिस्थिती होती. कोरोना काळात आम्ही प्रत्येकांना अन्नदानपासून तर त्यांची टेस्टिंगपासून, टेस्टिंग व्हॅनपासून तर त्यांना लक्झरी बोलून त्यांना हॉस्पिटलाइज करण्यापर्यंत काम केलेले आहेत. आणि कोरोना काळात ज्याही गरीब व्यक्ती होते त्यांच्या घरी रेग्युलर आम्ही अन्नदानासाठी घेऊन जायचो. भारतीय जनता पार्टीतर्फे विशेष कार्यक्रम होता. कोरोना काळात सॅनिटायझेशन करणे, अन्नदान करणे, प्रत्येकाच्या घरी जाऊन गोळ्या वाटप करणे, हे कित्येक कार्यक्रम आम्ही केलेले आहेत. आणि जेव्हा आमच्या एमराल्ड कॉलनी आणि निसर्ग पार्कमध्ये पुराचं पाणी घुसलं होतं तेव्हा रात्री आम्ही 2-2 वाजता लोकांचं तिथून रेस्क्यू केलेलं आहे. रात्री 2 ते 3 वाजताच्या दरम्यान आम्ही आमच्या जीवाची पर्वा न करता तिथे गेलेलो आहोत आणि लोकांच्या समस्या सोडवल्या आहेत.
बिलकुल. सर, नळाचं पाणी येतं का या प्रभागामध्ये सगळीकडे?
प्रभागात 95% एरियात नळाचं पाणी येते, पूर्ण पाईपलाईन टाकलेली आहे. आणि जिथेही 5% बाकी आहे ते आता नवीन योजनेत 285 कोटी रुपये मंजूर झालेले आहेत.
एमरॉल्ड कॉलनी या परिसरामध्ये किंवा इतर
एमरॉल्ड कॉलनी पासून तर सोमठाणा नवीन हिंगण्यापर्यंत संपूर्ण कॉलनीत पाण्याचं नळाचं पाणी आलेलं आहे, गोड नळाचं पाणी.
मला वाटतं आता नुकताच या कार्यकाळामध्ये ते पाणी आलंय का?
हो, आपल्या या 5 वर्षातच पूर्ण पाईपलाईन टाकून आणि नवीन टाक्याचं बांधकाम करून गंगानगर येथे आता नियमित पाणी, नियमित म्हणजे दर तिसऱ्या दिवशी पाणी त्यांना येतो.
या प्रभागामध्ये स्लम एरिया म्हणून कुठला एरिया ओळखला जातो?
या प्रभागात स्लम एरिया म्हणून वाशिम बायपास, पंचशील नगर, अकोली बुजुर्ग, एक जुना हिंगणा अशा स्लम एरिया आहेत.
बिलकुल. सर, या सगळ्या एरियाच्या लोकांना इथे मला वाटतं विविध जाती धर्मांचे लोक सुद्धा या ठिकाणी वास्तव्यास आहेत, यांना एकत्र करण्यासाठी किंवा एकत्र घेऊन चालण्यासाठी इथून पुढे तुम्ही काही प्रयत्न करणार आहे?
बिलकुल बिलकुल प्रयत्न करणारच आहोत. आम्ही आजपर्यंत कोणताही जातीभेद पाळला नाही आणि पाळणार नाही. कोरोना काळात अकोली बुजुर्ग आमच्या मागे गाव आहे, तिथे आमचे समाजाचे बांधव, गरीब बांधव असताना सुद्धा आम्ही कोणती जातपात पाळली नाही. त्यांना अन्नदान करणे, त्यांना अन्नाचं जिथं कमतरता असेल त्यांच्या गोळ्या गिळ्या पोहोचवणे, पुराच्या टाइममध्ये त्यांना मदत करणे, हे सतत आमचे कार्यक्रम चालू राहतात.
बिलकुल. सर, मला वाटते हा जो प्रभाग आहे इथून पुढे थोडंसं महिलांना रात्री बेरात्री येण्यासाठी थोडी अडचण होत असेल आणि अकोलामधील भरपूर महिला बाहेर जॉब करत असतील, तर त्यांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून तुम्ही काय पावले उचलणार?
नाही, या प्रभागात शहरापासून हे अंतर कमीत कमी फक्त 2 किलोमीटरच आहे मध्यवर्ती ठिकाणापासून, आणि आता खूप लोकवस्ती वाढलेली आहे. सुरक्षेचा प्रश्न इथे कुठेही ऐरणीवर आलेला नाही आजपर्यंत. एकट दुक्कट घटना होतात, पण जेव्हाही घटना घडल्या तेव्हा आम्ही सतर्क राहून माननीय इथे आपले जुने शहरचे ठाणेदार आहेत त्यांना रात्री 2 मिनिटात ते पोहोचून जातात. गस्त गिस्त बढिया आहे. आणि येथे गीतानगरमध्ये आमच्या या 3 महिन्यातच मानस आहे. आपले अकोट जुने शहरचे PI आणि येथे DYSP साहेब जागा पाहून गेलेले आहेत आणि येथे गजानन महाराज मंदिराच्या बाजूला पोलीस चौकीचं निर्माण होणार आहे.
बिलकुल. आणि CCTV camera वगैरे बसवाल का सर तुम्ही?
CCTV कॅमेऱ्याचे आम्ही 2-4 जागी CCTV कॅमेरे बसवलेले आहेत. स्वतः आमचा एक उपक्रम चालू आहे की दुर्गादेवी गणपती जेव्हा बसतात, दुर्गादेवी उत्सव गणपती उत्सवामध्ये जी वर्गणी होते, लोकवर्गणीतून जो पैसा वाचलेला असतो त्या निमित्ताने कुठे CCTV लागते का त्याचे आम्ही प्रयत्न करतो आहोत आणि 1-2 ठिकाणी लावलेले आहेत गीतानगरमध्ये.
उत्सव, बिलकुल. यावेळेस अनेक दर्शक प्रभागातील जनता आपल्याला बघते आहे, 15 तारखेच्या निवडणुकीसाठी काय आवाहन आहे?
माझी समस्त प्रभाग क्रमांक 18च्या माता भगिनी आणि माझ्या लाडक्या बहिणी आणि बंधूंना हात जोडून विनंती आहे की आम्ही आजपर्यंत काम करत आलोय आणि पुढे सुद्धा आपल्यासाठी निरंतर झटणार आहोत. माझी समस्त नागरिकांना विनंती आहे की 15 तारखेला आपण 100% मतदान करा व भारतीय जनता पार्टीचे चारही उमेदवार, एक सविता कांबळे ते अ मध्ये आहेत आणि.